शेतकऱ्याचं आयुष्य राजू निरा निरा डेंजरस आहे ना बा. शेतकऱ्याला रात्रंदिवस मेहनत करावं लागते. एक तर दोन दोन तीन तीन दिवस लाईन राहत नाही. एक तर काय झाला की बगीचा सध्या पाण्यावर आणि फवारा ना, शेतकऱ्याला विहिरीतलं पाणी काढायची लय गरज असते. बाजिंद्यात ना चोट्टे ते ना कास्तकाराला नाही सोडलं ना. पा दाखवा रे दादा, केबल दाखवा बरं. अरे मशीनच काढून नेल ना राजू, मशीन केबल सारच काढून नेल ना. या चोट्टेचं करा काय राजू? अरे रात्रंदिवस मेहनत करावं लागते हो कास्तकाराला बा. म्हणजे 5-5 7-7 महिने हो गए त्याची सेवा करावं लागते आणि त्याच्यानंतर त्या पिकाचा पैसा भेटते आणि त्यातही भाव भेटत नाही हो. 15-15 20-20 लाखाचे असणारे बगीचे 4-4 5-5 लाख रुपयात चाले, पुरा सत्यानाश होऊन बसला. सध्या आलो आम्ही धोतरखेडा जे आहे की त्या धोतरखेड्याच्या जंगलात. अविनाश भाऊ यावले आहेत, आमचे मित्र आहेत, त्याच्या वावरातलं राजीव या विहिरीतलं की पाहा ना हिर, पहा हिर दिसले तुम्हाला? पाणी किती चांगला राजू हिच्या हिरीले, हा पहा वरच पाणी आहे. या हिरीतली की मशीन काढून दिली, पुरी मशीन मशीन काढून दिली, सोबत पाईपही काढून नेला आणि केबल चोरून नेला. असं तुम्ही सांगा, कास्तकारासोबत जर असा जर घोळ होत असेल तर कास्तकारांना जीवन जगा कसं? एक तर फक्त शेतकऱ्याच्या उत्पन्नाचेच भाव वाढले नाहीत, पण बाकी प्रत्येक गोष्टीचे भाव वाढले आहेत. आणि त्यात जर चोट्टेनं अशा चोऱ्या केल्या तर खरं सांगा कास्तकाराचं किती भयानक आहे. एक निसर्ग साथ देऊन नाही राहिला कास्तकाराला राजू, जसा पाचा भाव भेटून नाही राहिला. बरं खताचे भाव तुफान वाढले आणि त्याच्यानंतर गोष्ट अशी होऊन बसली, अरे काही सांगताच येत नाही ना, कोण्या टाइमले गारगोंड पडेल आणि पिका सत्यानाश होईल आणि ते नुकसान आणि असं नुकसान. सांगा कास्तकारानं जीवन कसं जगा? तर काय शेतकऱ्याचं म्हणणं ऐकू आपण आता. अविनाश भाऊ, काही माहित झालं तुम्हाला ही घटना?
सकाळी आलो शेतात, फवारा होता तो फवाराला बटन दाबायला गेलो स्टार्टरची, तर बघितलं तर मोटरच नाही आणि केबल पण कापलेला होता. चला, नेहमी नेहमी आमच्या एकाच शेतातले दरवर्षी 2 ते 3 वेळा केबल चोरीला जातातच, पण यावेळेस मोटर पण चोरून गेली. पिका पाण्याला भाव नाही. मोटर टेस्मो मोटर होती 10-12 हजाराची, मोटर पण नेली. 130 फूट केबल हा तो पण नेला. आणि सांगा, असे रोज रात्रीचे घटना घडत गेल्या तर आम्ही कसं करायचं आता? रात्री झोपायला पण शेतात यायचं का? आणि एकाच जात नाही, 8-10 लोकांचे जातात. या शिवारातले जेवढे जातात ना 8-10, इथून जर म्हणजे जे केबल चोर असतात एका शेतातला नेत ना, 10 ते 12 शेतातून चोरून नेहमी घेऊन जातात.
बरं, तुम्हाला असं वाटतं का की त्याची एखादी मोठी टीमच आहे म्हणून?
हो हो, 3-4 लोकांची टीम आहे ती. कोणका एका शेतात केबल चोरून नदीतच त्यांनी जाळलेलं होतं, त्यातला तार घेऊन जातात. पण यावेळेस त्यांची जास्त हिंमत वाढली, एकदम मोटरच काढून घेऊन गेले. आता समजा आज मोटर नेली, उद्या स्टार्टर सांगताय म्हणजे सर्व सर्व सेटच घेऊन जाईल, काही राहणारच नाही. म्हणून याच्यासाठी आम्ही आज मी सकाळी 10 वाजता आल्यानंतर 11 वाजता पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला रिपोर्ट दिला. साहेबही येत आहे, पंचनामा करून आणि गुन्हा दाखल करून चौकशी करणारच आहे. आता बघू काय काय होते तो.
एखाद्याचं 2-4 हजाराची एखादी गोष्ट असते ना भाऊ, तो हे झाकून ठेवते, हे करते, ते करते, पाण्यानं ओलं झालं नाही पाहिजे, नुकसान नाही झालं पाहिजे. लाखो रुपयाची मालमत्ता असणाऱ्या शेतकऱ्याचा माल आमचा की नाही या उघड्या आभाळाच्या खाली पडला असतो. छातीले माती लावून आम्ही कास्तकारी करतो. म्हणजे माझे मित्रच आहेत, मी त्याची किती मेहनत करतात मला मला माहित आहे. यावर्षी तसं बगीच्याला भाव नसल्याने त्याचं अतोनात नुकसान झालं. आणि आता हे पहा, फवारणीचा टाइम चालू झाला इकडे, कारण सध्या आता बगीचे फुलं म्हणजे चालू झाले बगीचेले. असं जर नुकसान झालं तर कास्तकारांना त्याचं नुकसान कसं भरून काढा? आता बा पोलीस वाल्याला साहेबाला विनंती आहे, साहेब पकडा बरं ते चांगले. कास्तकाराले बघा कायले त्रास देता ना बा. तुमच्या आता एका गोष्टीच्या ना या माणसाचं नुकसान सोडा 15-20, आम्ही का लाखो रुपये नुकसान सहन करतो कास्तकार, पण आमचा जो महत्वपूर्ण टाइम जाते ना भाऊ, त्या टाइमाची किंमत की त्या पैशापुढे म्हणजे लय मोठी आहे.